आज 11 एप्रिल आहे, महात्मा फुले यांची जयंती आहे. आपल्याला माहिती आहे की महात्मा फुलेंना बाबासाहेब आंबेडकर गुरु मानत होते. बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिलेलं आहे. महात्मा फुलेंना अपेक्षित समाज कसा होता, त्यांना काय अपेक्षित होतं, हे त्यांनी त्यांच्या पुस्तकाच्या माध्यमातून, त्यांच्या कामाच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. गुलामगिरी, शेतकऱ्याचा असूड, ब्राह्मणाचे कसब, सत्सार, इशारा, सार्वजनिक सत्यधर्म हे महात्मा फुलेंची पुस्तकं आहेत. पण आपल्यापैकी किती जणांना ती वाचली आहेत किंवा लोक ती वाचतात का? आणि वाचतात तर त्या पद्धतीचं वर्तन लोक करतायत का, याची शहानिशा होणं कुठेतरी गरजेचं आहे. आपण फक्त जयंतीच्या दिवशी यायचा, महात्मा फुलेंचा फोटो आणायचा, अभिवादन करायचं आणि मग झालं सगळं. महात्मा फुलेंना अपेक्षित समाज कसा होता, तर त्यांना या देशामध्ये सामाजिक, आर्थिक, राजनैतिक, शैक्षणिक अशा सर्व पद्धतीचा न्याय अपेक्षित होता आणि जो की आजही आपल्या देशामध्ये प्रस्थापित झालेला नाही. जातीच्या नावावरून आजही आपल्या देशामध्ये भेदभाव होतो. आजही आंतरजातीय विवाह होत नाही. महात्मा फुलेंनी त्या काळामध्ये आंतरजातीय विवाह लावले आणि त्यांनी सत्यशोधक लग्न पद्धती देखील विकसित केली. आपण ती स्वीकारली आहे का आज? तर आपण ती स्वीकारलेली नाही आहे. आपण आज महात्मा फुलेंचा विचार त्या ठिकाणी पूर्णपणे स्वीकारलेला नाही आहे. आणि त्यांचा जो काळ आहे तो आपण माहिती आहे की आता किती वर्ष झालेले आहेत त्यानंतर, तरी देखील आपण त्यांच्यासारखा विचार करणं किंवा त्यांच्यासारखं आचरण करतोय का? करत नाही आहे. आर्थिक न्यायाचं विशिष्ट लोक देशामध्ये श्रीमंत होत आहेत, बाकीचे लोक सगळे गरीब आहेत. त्या संदर्भात काही आकडे देखील आहेत. ऑक्सफॅम नावाची एक संस्था आहे, ती सांगते की भारतामध्ये 60% संपत्ती फक्त या देशाच्या 10% लोकांकडे आहे आणि भारतातली 40% संपत्ती फक्त देशातील 1% लोकांकडे आहे. बाकीचे लोक गरीब आहेत. म्हणजे आर्थिक समता इथं प्रस्थापित झालेली नाही आहे. आज आपल्याला माहिती आहे NEP सारखी पॉलिसी आलेली आहे, नो एज्युकेशन पॉलिसी, कुठलंच एज्युकेशन नाही. सामान्य घरामध्ये सामान्य शेतकरी, कष्टकरी, कामगार यांच्या घरामधून कुणी शिक्षण घेऊ शकणार नाही अशा पद्धतीची तरतूद या NEP मध्ये त्यांनी केलेली आहे. ते तुम्हाला म्हणणार नाहीत की तुम्ही शिक्षण घेऊ नका, ते तुम्हाला म्हणतील की तुम्हाला शिक्षणाचा पूर्ण अधिकार आहे. पण त्यांनी शिक्षण एवढं महाग केलं, आता प्रायव्हेटायझेशन होत आहे, खाजगीकरण होत आहे, शिक्षण एवढं महाग होणार आहे, इव्हन झालेलं आहे. आपल्याला माहिती आहे आज LKG UKG English स्कूलला 1-1 लाख रुपये फीस घेतली जाते. सामान्य घरातून कुणी शिकूच शकणार नाही अशी व्यवस्था या देशामध्ये उभा राहत आहे. आणि महात्मा फुलेंनी हंटर कमिशन समोर 1882 मध्ये त्यांनी सांगितलं होतं की शिक्षण हे सक्तीचं आणि सगळ्यांना मोफत त्या ठिकाणी मिळालं पाहिजे. तो विचार आपल्या देशामध्ये कुठेतरी आज नाहीसा होत आहे की काय, त्यासाठी लढणं गरजेचं आहे. म्हणजे आपल्या देशामध्ये शैक्षणिक न्याय जो आहे तो अद्याप प्रस्थापित झालेला. राजकारणाचे मुलं, त्यांचे नातेवाईक राजकारणी होतात. विद्यार्थी संसदेच्या निवडणुका बंद केल्या आहेत. ते कशासाठी केले? ते यासाठी केले की सामान्य घरातून कुणीच, शेतकरी, कष्टकरी, कामगार या घरातून कुणीच नेतृत्व म्हणून उभा राहिले नाही पाहिजे, कुणी आमदार झालं नाही पाहिजे, कुणी खासदार झालं नाही पाहिजे. आणि ते जर झाले तर काय होईल? या प्रस्थापितांच्या दुकाना बंद पडतील, यांना घरी बसावं लागेल. म्हणून यांनी ही व्यवस्था केलेली आहे की विद्यार्थी निवडणुका बंद केल्या म्हणून सामान्य घरातून नेतृत्व उभं राहून द्यायचं नाही. याचा अर्थ या देशामध्ये राजकीय न्याय प्रस्थापित झाला. मित्रांनो, महात्मा फुलेंचा विचार 5-10 मिनिटात सांगणं शक्य नाही आहे. आपण 10 दिवस बसलो, 20 दिवस बसलो, शिबिर घेतलं, विचारमंथन केलं, तरी देखील त्यामध्ये पूर्ण अनुषंगानं त्यावर चर्चा होईल. तसं एखादं शिबिर त्यांच्या विचारावर व्हायला पाहिजे, त्यातून काही आउटपुट निघेल. आपण सगळ्यांनी प्रत्यक्ष कृती करणं गरजेचं आहे. खरं म्हणजे भाषण करणं हे अगदी सोपं काम आहे माझ्या दृष्टीने तरी. भाषण येऊन चांगलं भाषण करायचं एकदम जबरदस्त, पण ते कृती करणं अतिशय अवघड काम आहे. आणि त्यासाठी आपण सगळ्यांनी आपण कृती केली पाहिजे, आपल्या कृतीतून आपण दाखवून दिलं पाहिजे. एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. महात्मा फुले यांना अभिवादन. इन्कलाब जिंदाबाद.